हा सर, काय नाव आपलं? आपण जिल्हाधिकारी महोदयांना कशा संदर्भात निवेदन दिलं, काय मागणी होती आपली?
मी विक्रम पाटील बामणीकर, शिवसेना उपशहर प्रमुख, नांदेड दक्षिण. आज नांदेड शहरामध्ये प्रत्येक स्वस्त धान्य दुकानदार यांना पावती देणे बंधनकारक असताना चौफळा येथील <clears throat> 39 आणि 45 हा दुकानदार व्यक्ती नागरिकांना बगर पावती न देता ते स्वस्त धान्य देत आहेत. कारण या ठिकाणी स्वस्त धान्य मशीन असून त्या मशीनवर त्यांचे आधार कार्ड अपडेट झाल्याशिवाय स्वस्त धान्य देता येत नाही. त्याप्रमाणे हा दुकानदार स्वस्त धान्य मशीनचा वापर न करता आपल्या मर्जीप्रमाणे आपल्याला जसं टोकन लिहिता येते त्या टोकनप्रमाणे माल देऊन ज्या ठिकाणी कुटुंबात 5 व्यक्ती आहेत त्या व्यक्तीला 4 व्यक्तीचा माल देतो आणि बाकीचा हडप करतो. अशा विरोधात मी माननीय तहसीलदार साहेब, जिल्हाधिकारी साहेब आणि पुरवठा जिल्हाधिकारी यांना या संदर्भात निवेदन दिलं आहे.
आपली मागणी काय राहणार आहे?
यानंतर गोरगरीब जनतेला जेवढे धान्य आले तेवढे धान्य देण्यात यावे आणि नियमाप्रमाणे जे मशीन दिलेले आहे त्यांना त्या मशीनप्रमाणे पावती देऊन त्यांना धान्य देण्यात यावे, अन्यथा या विरोधात आम्ही उपोषण करणार आहोत.